जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दहिवडी येथे भव्य दिव्य सोन्या पन्नास पन्नास केसरी असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये जेव्हा मोठ्या सोन्या पन्नास पन्नास व नवम हिंद केसरी बकासूर एकत्र पळण्यासाठी जातात त्यावेळेस समालोचक बघा काय बोलले ते.
सुंदर अशी गाडी खालून सुटते. ज्या गाडीनं अखंड महाराष्ट्राला वेड लावलं असा चतुर्थ हिंद केसरीचा मानकरी पन्नास पन्नास सोन्या आणि त्याच्याबरोबर नवम हिंद केसरीचा मानकरी त्रेसष्ट सीसीचा बकासूर खालून पळतोय.
गेल्याच्या गेल्या वर्षीचा पुसेगावचा एक नंबरचा मान पटकावला होता याच सोन्याने आणि बकासूरनं. सुंदर अशी गाडी पळते सोन्या आणि बकासूरची गाडी, ज्या जोडचा इतिहास आहे हिंद केसरीचा मानकरी ठरलेला पुसेगावचा हा तो जोड आहे बकासूर आणि सोन्या.
तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा बकासूरला व मोठ्या सोन्या पन्नास पन्नासला बघण्यासाठी जमलेली गर्दी पाहूनच लक्षात येते की सोन्या पन्नास पन्नास आणि बकासूर या जोडीची काय क्रेज होती ती. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा गुरु व शिष्य या जोडीला एकत्र पळताना पाहून पुसेगाव हिंदकेसरी मैदानाची आठवण ताजी झाली. तर मित्रांनो, खरोखरच डोळ्यांचा पारणं फेडणारा फेरा आपल्याला पाहायला मिळाला. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटू असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.